अभिनेते Ajay Purkar यांनी नेटवर्क एटीनच्या byju's young genius या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्यात आणि मुलांचं भरभरून कौतुकही केलंय.
नमस्कार, मी Ajay Purkar. असं म्हणतात की प्रत्येक देशाचं भवितव्य हे त्याच्या तरुण पिढीमध्ये असतं. म्हणजे तरुण पिढी कशी घडते याच्यावरनं देश घडतो असं कायम आपण म्हणतो. आणि ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर नुकतंच मी बघितलं की नेटवर्क एटीन म्हणजे न्यूज एटीन लोकमतवरती त्यांनी एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, byju's young genius. आणि ह्याच्यामध्ये ही जी तीन मुलं आहेत ना, त्यांनी खरंच माझं लक्ष वेधून घेतलं. ती त्यातला आनंद असा आहे की त्यातली दोन मुलं ही आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत. त्यातली ॲथेना मरियम डियाज ही व्हायोलिनिस्ट मुलगी, त्यानंतर तृप्तराज पंड्या उत्तम तबला वाजवतो, वय वर्ष फक्त तेरा. आणि तिसरा मुलगा म्हणजे जयदित्य शेट्टी, हा एक आर्यभट्ट मॅथमॅटिशियन आहे. आणि मला असं वाटतं ह्या तिन्ही पोरांनी सध्या वेड लावलेला आहे. त्यातल्या जयदित्य शेट्टीने तर वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा मोडलेला आहे. सर्वात जलद गतीने त्यांनी गणितं सोडवत ते वर्ल्ड रेकॉर्ड मोडलं आणि ते सुद्धा न्यूज एटीनच्या कॅमेऱ्यासमोरच हे रेकॉर्ड मोडलं गेलं. मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा जास्ती आनंदाची गोष्ट असूच शकत नाही. आणि मला खरंच मनापासून हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे, thank you so much network eighteen की हा तुम्ही उपक्रम सुरू केला आहे byju's young geniuses, आणि ही अनमोल रत्न तुम्ही शोधून काढताय. आणि मला नक्कीच खात्री आहे, ह्या अशा मुलांकडे बघितलं की वाटतं की आपला देश नक्कीच प्रगतीपथावरती आहे आणि देशाचं भविष्य नक्की उज्ज्वल आहे. त्यामुळे thank you so much network eighteen आणि thank you so much या तिन्ही मुलांना. तुम्हाला तिघांनाही माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. गॉड ब्लेस you आणि अशीच प्रगती करत राहा, असंच काम तुमच्या तुमच्या क्षेत्रात करत राहा. Thank you so much. Jai Hind.
तेव्हा न्यूज एटीन लोकमतवर आमचा हा विशेष कार्यक्रम पाहायला विसरू नका. तुर्तास बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.